श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन सर्व दुःखांचे मूळ देहबुद्धी आहे परमार्थाचा विषय तसा खरोखरच कठीण आहे आणि सर्वांना नडणारा आहे ज्याला हा विषय जाणून घ्यायचा असेल त्याला मी कोण हे जाणण्यापेक्षा मी कोण नव्हे हे जाणणे महत्वाचे आहे एखाद्या पाऊल वाटेने जात असताना ती वाट चुकलो आणि आपण भलत्या मार्गाला लागलो तर त्या पुढला सर्व व्यवहार चुकत जाणार एखादी गणित सोडवताना एखाद्या आकड्याची चूक झाली की त्या पुढले सर्व गणित चुकत जाते किंवा एखाद्या रोगाचे निदान बरोबर झाले नाही तर मग त्या रोगावर केलेली औषध योजना फुकट जाते त्याप्रमाणे मनुष्याच्या सर्वसामान्य गुणधर्माचे आकलन जर बरोबर झाले नाही तर या गुणधर्मावर आधारलेल्या परमार्थाचा मार्गही जाणणे फार कठीण गोष्ट होईल आपण आनंदी असावे नेहमी आनंदात राहावे असे सर्वांनाच वाटते हा झाला आनंदा निदान आनंदाच्या अपेक्षेत तरी चिरंतन राहावे असेही आपल्याला वाटते खरे म्हणजे मरण कुणालाच आवडत नाही जगण्याची हाव किंवा चिरंतन राहण्याची आवड आपल्याला सर्वांनाच असते परमेश्वर आनंद रूप आहे तो चिरंतन आहे आपल्या ठिकाणी तर अंश रूपाने असल्याने आपल्यालाही तसे राहणे साहजिकच आवडते पण आपली मुळात वाट चुकली आणि म्हणून त्या पुढले सर्व व्यवहारही चुकत गेले एखाद्याच्या परसातले झाड पडल्यावर तो माझे झाड पडले असे म्हणतो परंतु त्याचा देह पडल्यावर त्याचे शरीर पडले असे नाही आपण म्हणत तो मेला असे म्हणतो म्हणजेच मुळात चूक ही आपण स्वतःला देह समजूनच राहतो देह माझा समजून त्याच्यावर प्रेम करतो ही पहिली चूक नंतर या देहाचे गुणधर्म म्हणजे विकार आपल्याला चिकटल्यावर त्याची जोपासना करतो ही दुसरी चूक एकदा हे विकार चिकटल्यावर त्यांची वाढ न थांबविता था, ते नेतील तिकडे त्यांच्या पाठीमागे जाणे आणि त्याकरिता वेळ प्रसंगी आपली बुद्धीही गहाण टाकणे ही तिसरी चूक अशा रीतीने चुकांनी चुका वाढत जाऊन आयुष्याचे गणित मग साफ चुकते एखादे झाड तोडायचे असेल तर प्रथम त्याच्या फांद्या तोडाव्या लागतात आणि नंतर बुंधा तोडतात तसे नीती धर्माने वागणे म्हणजे देहाला लागलेल्या विकारांच्या फांद्या तोडण्याप्रमाणेच आहे दुसरी योजना म्हणजे सगुण भक्तीची सगुण भक्ती, भक्ती करताना माणूस क्षणभर का होईना स्वतःला विसरतो आणि मी तुझा आहे असे म्हणतो या भगवंताचा सतत सहभाग जर कशाने लाभत असेल तर त्याच्या नामाने या नामाच्या सहवासात राहिल्याने देहावरचे प्रेम आपोआप नष्ट होईल आणि मग देहाने मांडलेल्या प्रपंचावरचेही प्रेम कमी होईल पुढे त्याला सर्वत्र परमेश्वरच दिसेल तेव्हा आतापासून मी राहीन तर नामातच राहील असा निश्चय करा मला खात्री आहे राम तुमच्यावर कृपा करेल भावार्थ मी कोणीच नाही सर्व राम आहे आणि मी रामाचा आहे या गोड भावनेत आनंदात राहा जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सबसन्तन की जय श्री अनन्तकोटिब्रह्माण्डनायक राजा सच्चिदानन्द सद्गुरु श्री, महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आरा वेळा नामस्मरण राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम जय श्रीराम